हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी बनवणार आहे Oreo बिस्किट असतं ना, त्याचे मोदक. तर रोज बाप्पासाठी काहीतरी गोड पदार्थ किंवा जे गोड मोदक असतात ते बनवायचे असतात कोणतेही प्रकारचे. आणि एकदा बनवलेला प्रसाद पुन्हा कधीच बनवत नाही. 10 दिवस सकाळ संध्याकाळ वेगवेगळे बनवायचे असतात. तर तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यानंतर आम्ही गेलो येथील गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. खूप छान छान मस्त देखावे होते आणि आहे, तुम्ही बघा पुढे. तरी पण मी थोडंफार इथं शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. खूप मस्त मस्त राधाकृष्ण, त्यानंतर हे बघा इथं गणपती बाप्पा. इथं दरवर्षी छानच असतात. याचा एक वेगळा व्हिडिओ बनवाल म्हटलं, पण बघू वेळ भेटत नाही आणि सॉन्ग हे मेन म्हणजे भेटत नाही. आणि त्यानंतर मग इथं मी दर्शन वगैरे घेण्यासाठी गेलो होतो. तर पुढे तुम्हाला सांगतेच. तर सर्वात आधी तर संध्याकाळी मी ग्रीन टी बनवली, आणून ठेवलेली, पण मला आठवण राहत नव्हती, कारण वेट लॉससाठी ग्रीन टी खूप चांगली असते, चहाऐवजी घेतली तरी. तर मी इथं ग्रीन टी दोघांसाठी पण बनवली होती, आमच्यासाठी. त्यांना म्हटलं तुम्ही पण घ्या आज. तर इथं मस्त मी अशी बनवून घेतलेली आहे. काय नाही, गरम पाणी करायचं, त्यामध्ये ती बॅग सोडायची, 2-3 मिनटे ठेवायची, काढून घ्यायची आणि मस्त पिऊन टाकायची. त्यानंतर इथं हरभऱ्याची डाळ होती, खूप सॉफ्ट झाली होती म्हणून मग मी उन्हात टाकली होती. छान कडक वाळली. म्हटलं चला हिला आता दळूनच आणूया, कारण तशी मग पडली ना तर तशीच राहून जाते, म्हणून मग मी ती दळण्यासाठी दिली. आणि मग तुम्हाला इथं दाखवते ही सकाळच्या आरतीसाठी बाप्पासाठी प्रसाद होता बुंदीचा, आणि माझ्या फ्रेंडनी मोदक बनवले होते, तिने ते दिलेले. आणि मग मस्त सकाळची आरती झालेली आहे, तुम्ही ते बघू शकतात. आणि संध्याकाळी मग मी ते Oreo बिस्किटचे तुम्हाला दाखवेलच पुढे. तर पिल्लूला आरती करायचीच असते सध्या, तो तर आम्हाला काही हात लावू द्यायचं नावच घेत नाही. त्यानंतर मग आम्ही गेलो होतो गणपती बाप्पा तुम्हाला म्हटलं तसं तर बघण्यासाठी. तर बघा किती भरपूर अशी गर्दी होती, लाईन लागलेली होती आणि दररोज गर्दीच असते. खूप छान मस्त डेकोरेशन केलं आहे, तुम्ही ते बघू शकता. तरी आम्ही अर्धा तास लागला आम्हाला लाईनमध्ये उभं राहून दर्शन घेण्यासाठी. आणि पिल्लूला हा जो महाकालचा शर्ट आहे हा माझ्या भावाने उज्जैनवरून आणलेला, पण मला तो जेव्हा श्रावण महिन्यात आठवणच नाही राहिली त्याची घालायची. आणि बघा किती छान गणपती बाप्पा आहेत, मस्त छान डेकोरेशन वगैरे केलेलं. लास्ट इयर इथं जंगल थीम होती त्यांची, मी तो पण व्हिडिओ शेअर केलेला आहे माझ्या चॅनलवर आहे, चॅनलवरती नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि खूप सुंदर, म्हणजे तिथं गेलं ना तर वेगळंच असं फील होतं, दुसरं काही मनामध्ये काहीच नसतं, फक्त एक एकदम शांत वाटतं. कोण मंदिरामध्ये गेलं किंवा मग असं बाप्पाच्या दर्शनाला गेलं तर खूप मस्त वाटत होतं, एकदम शांतता होती तिथं. आणि भरपूर गर्दी असल्यामुळे तरी पण भरपूर वेळ ते थांबू देतात, नाहीतर मग काही ठिकाणी कसं असतं लगेच मग दर्शन वगैरे घेतलं की निघावं लागतं, तसं काही नसतं. बघा किती सुंदर आहे बाप्पांची जी मूर्ती आहे ती देखावा.
धर टाक.
आणि इथं बघा पिल्लूला पैसे टाकायचे होते, पण सगळे गोळामोळा करून घेऊन गेलेला तो, आणि त्याला काही ते दानपेटीमध्ये जात नव्हते आणि आमच्या हाताने पण काही टाकायचे नव्हते.
याच्यात टाक, इथं टाक, इथं इथं इथं. हां, नाही जाईन, टाका तुम्ही, सरळ नाही केलं त्याने, असे टाकायचे. जा.
हा, एक मिनिट.
ना खावे बेटा.
લાઈન ચાલુ રાખવી.
तर मस्त छान असं दर्शन घेतलं आणि त्या मुलाने प्रसाद घेतला. मग पिल्लूला पाहिजेच होता, तर लगेच तो मागायला लागला. मग त्यांनी त्याला थोडं तिथं प्रसाद दिला बाप्पाचा आणि छान असं दर्शन वगैरे घेतलं. आणि आज आम्हाला आणखी दोन गणपती बाप्पांचा देखाव बघण्यासाठी जायचं होतं, दर्शन घेण्यासाठी. जवळच आहे तिथं गोकुळधाम सोसायटी बनवलं आहे एका ठिकाणी आणि एका ठिकाणी राधाकृष्ण. तर ही सेकंड गणपती बाप्पा आहे की जिथं राधाकृष्ण बनवलेलं आहे थीम. तुम्हाला दाखवते. लास्ट इयर पण इथं सुंदर होती, आता मला आठवत नाही कोणती ती, पण मस्त होती. तुम्ही ते बघू शकता, बनवलेलं खूप सुंदर सुंदर असतं. आणि इकडं गणपती बाप्पा खूप छान छान असतात, भरपूर मोठे मोठे असतात. तर बघा इथं कसं राधाकृष्णाची थीम त्यांनी केलेली आहे, खूप सुंदर. मला खूप आवडलं ही म्हणजे जी मूर्ती आहे बाप्पांची ती खूप छान आहे. तुम्ही बघत असाल तर किती सुंदर दिसते. आणि मग बघा पाठीमागे पण छान केलेलं आणि पिल्लू लगे वरती चढायला तयारच असतो. तर मस्त होतं. मला ती जे म्हणजे त्यांचं पेशाव केलेलं तेच खूप किती सुंदर दिसते बघा. आणि पिल्लू बघा लगेच तिथे जाऊन उभं फोटो वगैरे काढण्यासाठी. त्यानंतर मग आम्ही आलो दुसरीकडे, तिथं जवळच होतं गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी, जे की आहे तिथं गोकुळधामची जी थीम आहे ती गेलेली. तर तुम्ही इथं बघा अब्दुलचं त्यांनी पोस्टर लावलेलं आहे आणि बघा इकडं लिहिलेलं आहे गोकुळधाम कोऑपरेटिव्ह सोसायटी, म्हणजे तशी त्यांनी ती थीम केलेली आहे गोकुळधाम त्या सोसायटी, जी की तारक मेहताच्या सिरियलमध्ये आहे, सगळ्यांनी बघितलीच असेल. तुम्ही इथे बघू शकता. आणि इथं तर खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच प्रचंड, खूप मोठी लाईन होती. तर बघा इथं म्हणजे आतमध्ये दर्शन वगैरे घेण्यासाठी एवढं म्हणजे डायरेक्ट जाता नव्हते बाप्पाजवळ, पण बाहेरूनच, कारण ते थीमच जास्त मोठी होती. तुम्ही इथे बघा एकदम छान ते कलरिंग वगैरे, खूप मेहनत लागते या गोष्टी करण्यासाठी आणि बघायला पण किती सुंदर वाटतं. तर असे छान छान आहेत. आणखी दोन मी ते कैलास पर्वत आणि 12 ज्योतिर्लिंग ते तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेले, तर ते नक्की शेअर करेल. तर ते मला एक व्हिडिओच बनवायचा होता त्यावरती, बघू आता वेळ भेटेल तसं बनवून तुमच्यासोबत शेअर करेन. आणि बघा किती सुंदर दिसतंय ते बाप्पा पण, आणि वरती पाठीमागे तिथं गोकुळधाम सोसायटी असं त्यांनी तयार केलेलं आहे. छान आहे, मस्त आहे बघायला, काहीतरी वेगळं ते बनवत असतं तिथं काहीतरी. पहिलं मागच्या वर्षी काय होतं इथे मला पण नाही आठवते आता, पण त्याच्या लास्ट इयरला त्यांनी कैलास पर्वत बनवलेलं होतं इथे, सुंदर होतं ते पण. काल लास्ट इयरचं तर मी ते एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे काय होतं कसं नाही, आता मला आठवत नाही काय होतं ते. तिकडं जे आहे तर तिकडचं ते आठवत होतं, तिथं हे होतं तर मस्त दर्शन वगैरे घेतलं आणि बघा सुंदर असं दया बबिता सगळं काही त्यांनी टॅचू त्यांचे बनवलेले आहे. बघा डब्बू वगैरे सगळं, डब्बू सेना सगळं काही बनवलं आहे. जेठालाल, तारक मेहता म्हणजे त्यांचे पोस्टर बनवून त्यांनी तिथं लावलेले आहे. भरपूर मेहनत आहे यामध्येही. तर बघा असं छान सुंदर असा देखावा होता हा. आणि त्यांची जी मॅच चालू होती सिरियलमध्ये तेव्हाची त्यांनी ते थीम घेतलेली आहे. बघा ते सगळ्यांनी तिथं असं टॅचू बनवून त्यांनी उभं केलेलं आहे. बापूजी, त्यानंतर जेठालाल, डब्बू, पुन्हा सगळे जेवण त्यांच्या सिरियलमध्ये जे कॅरेक्टर आहे ते. आणि घरं बघा जसे त्यांचे एकदम सेम जशी सोसायटीचा कलर वगैरे आहे सेम ॲज it is तशीच बनवलेले आहे. त्यानंतर मग पिलूला इथं हे पप्पी दिसलं, मग तो त्याच्यासोबत खेळायला लागला. आणि हो ते नंतर मग इथं मी आता बनवणार आहे जे की मला बनवायचे Oreo बिस्किटचे मोदक. तर म्हटलं चला रोज काही ना काही प्रसाद बाप्पासाठी बनवायचा असतो सकाळ संध्याकाळ. बाहेरून थोडंफार आणलं जातं, पण जे बाप्पासाठी स्पेशल मोदक असतात ते कोणत्या ना कोणत्या पद्धतीने बनावं लागतं, गव्हाच्या पिठाचे बनवतात. त्यानंतर मग मला उकडीचे उद्या बनवायचे आहे, तो ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. मी या आधी कधी बनवलेले नाही, बघू आता म्हटलं कसे होतात. तर इथे मी 4 बिस्किटचे पुडे घेतलेले आहे, पॉकेट जे असतात ते. तर तसे 5 घ्यायचे होते, पण पिल्लू काय देत नव्हतं. आणि बघा कसं उडत आणायचं चालू असतं. तर बिस्किट पाऊचमधून काढून घेतले. त्यानंतर त्यातली आतली जी क्रीम आहे ती वेगळी करून घ्यायची असं एका चाकूने, म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्याची पावडर बनवता येईल, नाही तर ते असं एकदम गोळा तयार होईल. त्यामुळे पुढे मी तुम्हाला सांगेलच कसं करायचं काय करायचं. तर इथे मी सर्व बिस्किटांची जी क्रीम आहे ती काढून घेते आणि हे जे बिस्किट आहे ते मिक्सरमध्ये त्याची फाईन पावडर करून घ्यायची, एकदम बारीक पावडर मिक्सरमध्ये करून घ्यायची, म्हणजे आपले मोदक छान चॉकलेटसारखे तयार होतील. चॉकलेटचेही तुम्ही बनवू शकता, तेही सोपी पद्धत आहे. तर इथं मी मिक्सरमध्ये पूर्ण त्याची पावडर बनवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर त्या ही बिस्किटच्या पावडरमध्ये आपल्याला 2 चमचे जी मलाई असते, आपली दुधावरची साय असते ती टाकायची बाइंडिंग येण्यासाठी, म्हणजे त्याचं व्यवस्थित बाइंडिंग जमेल. आणि जे आपलं क्रीम आपण बिस्किटची बाजूला काढून घेतलेली आहे त्याचं असं गोळा करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला आतमध्ये मोदकचं स्टफिंग म्हणून घालता येईल. तर इथं मी जे आहे तुम्हाला म्हटलं तसं तर पूर्ण त्यामध्ये जे आहे 2 चमचे साय टाकते आहे आणि जी आपली मलाई असते ती टाकते. छान मिक्स करून घ्यायची आणि हाताने नंतर व्यवस्थित छान त्याचा गोळा करून घ्यायचा, डो बनवून घ्यायचा जसं आपला कणकेचा मळतो तसा. तर छान व्यवस्थित म्हणजे त्याचं काय होतं, जी मलाई असते त्यामुळे बाइंडिंग व्यवस्थित येतं, कारण बिस्किटची जी पावडर असते ना ती छान बनल्या जाते त्यामुळे. तर तुम्ही ते बघू शकता मी हाताने छान असं गोळा तयार करून घेत आहे. त्याचा गोळा झाल्यानंतर मोदकाचा साचा असतो ना त्यामध्ये तूप लावायची काही गरज नाही, पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लावू शकतात. हे जे आहे आपलं आपण बिस्किटचा गोळा बनवून घेतलेला आहे ते आतमध्ये टाकायचं आणि म्हणजे साईडने लावून घ्यायचं साच्याच्या सगळ्या बाजूंनी. आणि त्यानंतर आतमध्ये जे आहे त्याची व्हाईट क्रीम टाकायची आणि पुन्हा या चॉकलेटनी पुन्हा पॅक करून घ्यायचं आणि मस्त छान असा मोदक तयार होतो. तुम्ही बघू शकता, बघून किती सुंदर वाटतोय आणि बाप्पासाठी छान असा मोदकाचा प्रसाद तयार होतो. रोज वेगवेगळं काहीतरी करायचं असतं, तसे वेगवेगळे प्रकारचे तुम्ही मोदक बनवतच असेल तर नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. खूप सोपे आहे, झटपट होतात आणि लहान मुलांनाही आवडीने खातात. लहान मुलं आरतीला येतात तर त्यांना द्यायलाही चांगलं असतं आणि मेन म्हणजे आवडताही, छान आवडीने खातील. म्हणून मग हे असं काहीतरी नवीन मी ट्राय करतच असते. तर इथं बघू शकता मी भरपूर म्हणजे दुसराही मोदक त्याच पद्धतीने काढून घेतला. तर आता सर्व मोदक मी या पद्धतीने करून घेते आणि मग तुम्हाला दाखवेलच कसे बनले जातात ते. आणि ती क्रीम पण आपली म्हणजे वेळ जात नाही आतमध्ये टाकायचं आणि हिची जी टेस्ट आहे ना बिस्किटापेक्षा खूप सुंदर लागते मोदकांची टेस्ट. म्हणजे बिस्किट तर मला अजिबात आवडत नाही, पण मोदक खूप सुंदर लागले. म्हणजे तुम्ही एकदा ट्राय केले ना तर तुम्हाला नक्की समजेल कसे होतात, काय होतात आणि टेस्टला पण खूप सुंदर असतात. तर तुम्ही इथे बघू शकतात माझे छान असे मोदक तयार झालेले आहे आणि 4 पॅकेटमध्ये 11 मोदक सहज बनले जातात. त्यानंतर बाप्पाला छान असा प्रसाद ठेवला, त्यानंतर बाप्पाची आरती केली आणि तुम्ही ते बघू शकता मस्त आज बाप्पासाठी मोदकाचा प्रसाद तयार आहे.
तर असाच छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
आणि बिस्किटचे मोदक नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले तेही Comment करून नक्की सांगा.
Thank you, bye.
Bye bye, thank you.